अरे आज या गुरावरून विचार करायचा, उद्या एखादा माणूस, आज मीच ही जर उद्या थकलो, माझ्यानं चालणं होईना, काम होईना, तर मला बी ही म्हणणार आहे अशीच, काय म्हणून या भावाला सांभाळायचं आहे, याचा काय उपयोग आहे?
तशी मी म्हणेन का?
मग आता झालंच ना, ज्या लक्ष्मीनं तुला आधार दिली तिची किंमत तुला आज झिरो झाली. पण झिरो बी किती मोठी किंमत आहे ही तुला माहित नाही. ज्याच्या मागे झिरो जाईल तिची किंमत किती पटीनं वाढते ही तुझ्या लक्षात येईना.
दाजीला आज एवढं रगील काम लावलंय की दाजी बसाय पण येणार नाही आणि उठाय पण येणार नाही, असं काम लावलंय.
फक्त असं कांदच खाणार आहे इथं.
असं काम लावलंय बघा. तर ही दाजीला लावलंय आज काम, वाप करायला लावले तया माळव्याला नाही बरं का, जरा रान पडीक होतं ती जरा म्हणलं नीटनीटकं करून त्यातलं गावात ही काढून शिना विस हाताखाली आणावा म्हणून शिना हो का ही लावलंय काम ह्यांना. तर काम काय करू वाटत ना, कारण की लक्ष आहे दुसरीकडं, कामाकडे कसं लक्ष लागल. जायचं होतं ती म्या जाऊ दिलं नाही. चला म्हणलं बांधाची घाण काढूया, जरा नीटनीटकं रान करूया, रान हाताखाली घेऊया. तुमचं रोजचंच आहे म्हणलं, इकडं जायचं आणि तिकडं जायचं, ही काम आहे ती.
मनाला मनाला ग मनाला मनाला अशी कशी ओढ होती माझ्या मनाला, खांदाय लावलं हिनं र.
आता जायचं होत.
काय बेडग बी मोठं लाट आहे बघा.
घाम कसा आलाय बघा. काम लावलं का नाही मग माणूस जेवण करून शिना निवांत झोपतो व. नाही आपण काम लावलं की मग चाळचूळ चाळचूळ जायचं काम असतं ह्यांना बाहेर. त्यामुळं म्हणलं चला.
4 महिने झालं कुठे जाऊ दिलं नाही, लागली काय सांगायला जायचं काम असतं.
मग जाऊ द्यायचं काय तुम्हाला?
आणि तुला कोण देत जायचं म्हणल्यावर स्वतः जाणार, मनाचा मालक आहे स्वतः.
तुम्ही वय जावा गे ही ना का मग अशी काम लावली का नाही मग निवांत झोपते तर बघा भाकरी खाऊन शिना मार आपली मकाची भाकर ताक द्यायचं खायला, काय नाही खाऊन शिना कांबरून घेऊन झोपते ती निवांत.
हं.
त्यातच काय नाही मित्रांनो, चेष्टेचा विषय होता. आलो रानात येऊन शिना जरा हसलो
म्हशी यायच्या आधीच तुला ताक कुठं आणायचंय?
म्हणूनच मी म्हणले
आणि असल्या उन्हात कोण तर पडायला कामरून घेऊन झोपायचंय?
अजून थंड वाजती की.
थंड वाजते, अंगात पाणी पडायला लागलं आणि थंड वाजते तुला.
तुम्हाला काय होतंय सारखं? आ
आमाशीस काय होत नाही मित्रांनो, ही खरं काय इथं भाजी बिजी काय तर टाका येईल, थोडं रान हाय पडा तेवढीच खायला होती हो, म्हणून नीट करायचं चालू आहे.
ह्यांना ह्यांना खायशिवाय दुसरं काय याड नाही, दुसरं काय लावावं करावं. मी म्हणत होती 10-15 गुंठ हिरवी मिरची करूया, तेवढाच आपल्याला 4 पैसे होत्याल, घर खर्च भागल. तर ह्या का ही मका लावून ठेवली या, कुठलाच कशाचा मेळ नाही. आठवड्याला जर आला असतं तेवढं 2-3 हजार घर तर चाललं असतं.
आ?
अहो घर असं ना तसं चालतंय, वांगी आहे ती, मिरची आहे ती, लसूण आहे, मुळा आहे तर काय पण जित्राबाला ज्या वेळेस वैरण नसते तेव्हा काय आपण आपल्या अंगाला तेलमीठ लावून त्यांच्या मोर झोपायचं आहे.
हे घर असं घर म्हणत नाही. ना.
7-8 जित्राबा ती हाई मकवान संपलं.
त्या दुधाला भावना फिवून ती सांभाळून सांभाळून हाडं काशीला जायची ती आमची.
मग फुका पसरी ऐकून टाकूया आणि दररोज जाऊया लोक बांधायला कामाला.
आ? फुका पासरी त्याला वैरण टाका, त्याला पिंडी आणा. जेवढं दुधाला रेट नाही तेवढं त्याच्या पिंडीला रेट आहे. औ
सगळ्या तुझी 5 बोटं सारखी आहे का दिसते का तुला हाय ती? काय दिवस सुखाचं काय दिवस दुखाचं येणारच की.
वैताग आणलाय जरशांना वैताग. आणि ह्यांना काय त्या जरशात जीव अडकलाय कुणास ठाऊक. जर्शी काय म्हणलं की म्हणते तर नाही नाही राहून दे माझ्या हाय ते तशा दावणीला. त्यांनी अडचणीत लय साथ दिलाय, लय आधार दिलाय. पण आता ज्या वेळेस वेळ आपल्यावर वाईट आली, जर त्यांना वैरण नाही, पेंडीकंड आपल्याला परवडना, ती ठेवून तर काय करायचंय सांगा. आ कसं ग पाहितं
गवलं ज्यावेळेस आपल्याकडे खरंच काय नव्हतं, रान देखील नव्हतं वडिलांनी दिलेलं, तेव्हा आधार फक्त एकच होता, लोकांत कामाला जायचं आणि कष्ट करून जगायचं. त्यावेळेस या गायांनी जगवलं. आज जरा चांगलं 4 दिवस आलं, शेती भेटली, काय पिकं यायला लागली, भले 6 महिन्यानं उद्या 3 महिन्यानं उद्या 10 पैसे रुपया उभा राहायला लागला, ते गुराची किव आली काय नकोशी वाटायला लागली. अरे आज या गुरावरून विचार करायचा, उद्या एखादा माणूस, आज मीच ही जर उद्या थकलो, माझ्यानं चालणं होईना, काम होईना, तर मला बी ही म्हणणार आहे अशीच, काय म्हणणे या भावाला सांभाळायचं आहे, याचा काय उपयोग आहे?
तशी मी म्हणेन का
मग आता झालंच ना, ज्या लक्ष्मीनं तुला आधार दिली तिची किंमत तुला आज झिरो झाली. पण झिरो बी किती मोठी किंमत आहे ही तुला माहीत नाही. ज्याच्या मागं झिरो जाईल तिची किंमत किती पटीनं वाढते ही तुझ्या लक्षात येईना. अरे आज एक आपलं नशीब साथ देना, गुरं गाब देना, ती दुधाला रेट नाही. आज दिवस हाय, उद्या तसाच दिवस राहतोय, ह्याची काय गॅरंटी आहे? आज लावलेलं रोप जरा मोठं झालं तर सूर्य इकडला तिकडे फिरला तर त्याची सावली इकडली तिकडे होते, त्या सावलीखाली माणूस आधार घेतोय. आज आयुष्य त्या गुरापासनं म्हणजे मला कळतंय अशी गुरं आहे ती, दुधाचा मी व्यवसाय करतोय, कधीच गुराने मला असं म्हणजे चाट बसू दिलं नाही किंवा तोटत जाऊ दिलं नाही.
आता
आता चालू मी तिला हा वाटतं येत आहे, पण मी ज्या व्यवसायावर लहानाचा मोठा झालो ती व्यवसाय मला मूड वाटत नाही. मग ते म्हणते कामापुरती 1-2 गाय ठेवू, पण कसं आहे आता एकाची म्हणलं तर फुकाटच जाणार आहे. हाय 4 दिवस वैरण घालू, ज्या दिवशी नाही आपल्याला वैरण त्यांना भेटना त्या दिवशी ऐकू ना तर आपल्या दावणीला राहतील. आपण जे काय टाकल त्यांना वाळलं टाकू वल्ल टाकू खातेली गाजभर.
आपल्याला परवडा नाही, आपण तोट्यात चाललोय
परवड नाही, मी परवड नाही म्हणून तुला आता सांगितलंय. आज मी काम करतोय, माझा हातपाय चालते, तर उद्या बंद पडल्यावर तू म्हणणार आहे नवरा मला परवड नाही, बसून ह्याला कशा पाय घालू म्हणणारच आहे.
तसं म्हणते ती काय?
आज तू ह्या लहानाच मोठं तुला माहित आहे, लग्न झाल्यापासून तू एक ती एकच काम केलंय गुराजच, दुसरं काय नाही.
तुम्ही उदाहरण
ह्या गुराव तू पाहिजे ते कमवलंय. जेव्हा रेट चांगला होता 34-35 रुपये भेटत होता तेव्हा पैसा भरपूर येत होता, बकळ येत होता, हे तुला माहीत आहे. आज त्यांचं काय येणं म्हणून लगेच तू महिना 2 महिने झाले ह्यांना आपली पदरची बी पेंट चालली म्हणून लागली वरडाय. आपण इतके दिवस त्यांनी दिलं तेव्हा खाल्लं, हे लक्षात नाही आलं.
तसं दिवस राहिलं नाही तर आता.
आ?
राहिले तर का दिवस?
दिवस कसंही येऊ द्या, जे मला ज्यांनी मला साथ दिली ना ती माझ्या दावणीसनं मला जाऊ दे वाटत नाही. खरं सांगायचं, ज्यावेळेस मला कशाचा आधार नव्हता त्या गुरांनी मला तारलंय. पोरगं ॲडमिट केलं, कशाचा पैसा हो, कामाला जाय तेव्हा म्हणजे जुळत नव्हतं. दोनच गाया होत्या, पण त्या दोन गायांनी दवाखान्याचा बी खर्च भागवला ना आमचं बी पोट भागवलं. मग सांगा, जे लहानाचं मोठं असं केलंय आणि त्याला जर आज म्हणजे दूध देना किंवा गाप जायना म्हणून एकायच म्हणलं, माझ्यानंतर होत नाही वा, होत नाही. कारण जेवढा जीव माझा माझ्या लेकरांवर आहे तेवढाच त्या गुरांवर आहे. भले कसंही असू द्या, नशीब कधी कुणास साथ दिली सांगता येत नाही हो. आज माझा दिवस वाईट आहे इथं आणि त्यावेळेस हा या गाया माझ्या फिरून गाप जाणार आहे, त्या काय तर माझ्या मोर चार पैसे उभा राहतील, कुठं तर माझ्या नडी तुडीला पडतील. पण आज विनाकारण जर त्यांना कशाची अडचण नसताना हाई वैरण कशी तर पुरल, ज्या दिवशी नसेल तेव्हा मी पहिले म्हणलंय तुम्हाला इकून टाका येईल, पण माझ्या मनात निघत नाही.
माझ्या डोळ्यात पाणी आणलं यांनी. मी सहज ह्यांना
ज्यावेळेस माझ्यावर 70,000 रुपये कर्ज होतं, हिनंच लहानाची मोठी केलेली पाडी पहिल्यांदा गाप गेली. आणि सांगायची परिस्थिती म्हणजे आम्ही तिला भराय द्यायचं त्यावेळेस 150 रुपये ते आमच्याकडं नव्हतं, 130 रुपये आम्ही डॉक्टरला दिलं होतं, 20 बी दिलं नव्हतं. त्या पाडीनं आमची कायापालट केली, ते आमचं 70,000 कर्ज फेडलं. तिच्यापासनं दावणीला परत गुरं वाढत गेली.
नाही त्या गाईनं
आणि अशा जर गुरांना ही काळजी म्हणल्यावर मग कसं सांगा बरं.
मी त्या गाईला तुम्हाला एका म्हणले नाही आणि कधीच म्हणणार नाही त्या गाईला एका. त्या गाय तुमचा जेवढा जीव आहे तेवढा माझा पण त्या गाईत जीव आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्हालाच माहिती गायांबद्दल प्रेम आहे. जेवढे वेळ तुम्ही नसता त्यांच्यापाशी तेवढ्या वेळ माझं आपण दिवस म्हणलं तर माझा दिवस त्यांच्यापाशी जातो.